कीर्तिरूपाने अमर होईजो नमन केशवा तुला. ज्ञान मंदिर उभारण्याची काया तू झिजविली. कर्मयोद्धा केशवा तुझ सादर श्रद्धांजली. भावसुमांची माळ गुंफुनी, भावसुमांची माळ गुंफुनी, आज अर्पितो तुला. कीर्तिरूपाने अमर होईजो नमन केशवा तुला. शिस्तण परिश्रमाचा मंत्र आम्हा तू दिला. सत्य शिस्तण परिश्रमाचा मंत्र आम्हा तू दिला. सेवा व्रत ते अखंड धरुनी स्वधर्म हा निभविला. कीर्तिरूपाने अमर होईजो नमन केशवा तुला. कीर्तिरूपाने अमर होईजो नमन केशवा तुला.
हे जे संकट, हे जे 500 पानाचं जे पुस्तक आहे, हे वाचून माझी स्वतःची झोप उडालेली आहे. याच्या पण आधी एक महिन्यापूर्वी एका शाळेच्या स्नेहसंमेलनाचा पाहुणा होतो, तिथे पण मी हे पुस्तक घेऊन गेलो होतो पहिल्यांदा, कारण की हे 2 दिवसापूर्वीच आलं होतं माझ्याकडे ॲमेझॉनतर्फे आणि आज मी तुमच्याकडे आणतोय. तर हे जे आता संकट आहे, म्हणून त्याने शब्द काय वापरला आहे, नेक्सस, एक प्रकारचं षडयंत्र जाळं. तर हे जे आता आहे आणि याच्यामध्ये तुमची प्रायव्हसी, माझ्या एका मित्राला मी नुसतं बर्थडे विश केला, तुमको कैसे मालूम? मैंने कहा फेसबुक ने याद किया कि आज तुम 76 साल के हो रहे. हाँ, फेसबुक मेरी प्राइवेसी में एंटर कर रहा. मैंने कहा ये तो कुछ भी नहीं, बहुत कुछ कर चुका है. मैंने कहा और ये तो फेसबुक है, ये जब आएगा ना भैया तो प्राइवेसी कंसेप्ट तो
शिवाजी और राणा प्रताप,
शिवाजी और Rana Pratap,
Shivaji और Rana Pratap,
Shivaji और Rana Pratap.
He is not Rana Pratap,
He is not Rana Pratap.
He is not Shivaji Maharaj.
He is not Shivaji Maharaj.
He is different Homo sapiens,
He is different Homo sapiens.
He is different Homo sapiens.
He is different हो मुसाफर जी जी.
माननीय श्री सुरेशजी खैरनार, संस्थेचे कोषाध्यक्ष कृष्णराव कळंबे सर, सचिव डॉक्टर देसाई, डॉक्टर बारई मॅडम, सदस्या डॉक्टर ममता सोनसरे मॅडम, तसंच ह्या विदर्भ बुनियादी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर सीमा देशपांडे मॅडम, सेवादल महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर निरुपमा ढोबळे मॅडम, विदर्भ बुनियादी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सभापती संध्या गायधनी मॅडम, उपमुख्याध्यापिका वृंदा शेंडे मॅडम, उपप्राचार्या साळवे मॅडम, उपस्थित सर्व
Powada is totally Maharashtrian form of musical performance to appreciate great deeds of great people.
How it could be sung in English? If we want to appreciate Shende Saheb's noble work, we should choose other form from English, that is rap or jazz.
No, no, no. No, no, no. If Shende Saheb had been here, he would never have liked English style for this kind of performance.
सेवादल शिक्षण संस्थेद्वारा संचालित विदर्भ बुनियादी प्राथमिक शाळा, हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आणि सेवादल महिला महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी karmyodhakeshavraoshendejayanti समारोह सेवादल भवन येथे आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुरेश खैरनार यांच्या उपस्थितीत आणि सेवादल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजय शेंडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सर्वप्रथम कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सुरेश खैरनार यांच्यासह इतर मान्यवरांनी सेवादल शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष कर्मयोद्धा केशवरावजी शेंडे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमात विशेष नाविन्यपूर्ण कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी इंग्रजीतून पोवाडा आणि सेवादल संस्थेच्या प्रगतीवर आधारित इंग्रजीतून नाटिका सादर केली. बुनियादी कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी सम्यक डेकाटे याने एक छोटासा उपग्रह तयार करून नासापर्यंत आपली कीर्ती पोहोचवली. नासाने त्याच्या या वैज्ञानिक उपक्रमाची दखल घेत त्याला नासातर्फे पुढील शिक्षण देण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्याचा यावेळी सत्कार करण्यात आला. सेवादल शिक्षण संस्थेच्या शिक्षकांनी पर्यावरणावर आधारित निसर्गशिल्प हे हस्तलिखित तयार केले, यावेळी त्यांचाही सत्कार करण्यात आला. माजी मुख्याध्यापिका निर्मला रेवतकर यांनी शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर आधारित 76 पेंटिंग्सचा ठेवा सेवादल संस्थेला दिल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच समाजसेवक राजारामजी रेवतकर यांचाही सत्कार करण्यात आला.
या जयंती समारंभाचे उत्कृष्ट संचालन मुख्याध्यापिका सीमा देशपांडे तर आभार प्रदर्शन सेवादल शिक्षण संस्थेच्या सचिव किरण बारे यांनी केले.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सुरेश खैरनार बोलताना म्हणाले की.
दून, दार्जिलिंग, पाचगणी या शाळांची पराक्रमाची कोणी नावं तुम्ही सांगू शकता का? खूप महागड्या शाळा आहेत. आता त्याहून अजून स्पर्धा वाढल्या, अजून खूप निघाल्या आहेत. तुमच्याच नागपूरच्या आसपास इंटरनॅशनल बोर्ड असलेल्या पिवळ्या बसेस मी फिरताना पाहतो. 3-3 लाख रुपये फीस आहे हो. एका बिल्डरकडे बसलो असताना एक चुनचुणीत मुलगी आली त्यांची, मला म्हणाले, सर ही जैन इंटरनॅशनलला शिकते, एवढीशीच पोरगी. म्हटलं काय फी आहे? 3 लाख रुपये म्हणे. 3 लाख आपल्या भारतातल्या बहुसंख्य लोकांचं वार्षिक उत्पन्न पण नसतं. अशा तऱ्हेच्या शाळा आपल्याही आजूबाजूला निघाल्या आहेत. आणि बाकी त्या ज्या जुन्या प्रसिद्ध ज्या आहेत देहरादूनपासून कुठे कुठे दुकानं आहेत लिटरली. मी देहरादूनला 56 वेळा गेलो आहे, लालबहादूर शास्त्री अकादमी पण आहे. त्या देहरादूनमध्ये अक्षरशः कुत्र्याच्या छत्र्या असतात तशा पावसाळ्याच्या, तशा मी सो कॉल्ड पब्लिक स्कूलच्या पाट्या पाहिलेल्या आहेत. रांचीला तर म्हणजे मोजता येणे नव्हत्या एवढ्या शाळा मी रांचीमध्ये बघितल्या. आणि अशीच एकूण भारतभर या शाळांची खूप मोठी फॅशन आणि एक विशिष्ट वर्ग अशा शाळांमध्ये मुला-मुलींना पोटाला चिमटा घेऊनही पाठवणारा आहे. काहींजवळ अतिरिक्त पैसा आहे तर ते तर आरामात पाठवतात, पण ज्यांचे ऐपत नाही ते पण करतात. तर अशा तऱ्हेच्या शाळा एकीकडे सुरू असताना आणि शासनाचं त्या शाळांना उत्तेजन देण्याचं धोरण असताना तुमच्यासारखी शाळा चालवणं सोपी गोष्ट नाही आहे. कारण की वर्तमान जे काही शिक्षणाची जी एकूण सरकारची जी दृष्टी आहे तिच्यात आता खाजगी अशा शाळांना, सरकारी शाळांना आता भविष्य फारसं नाही आहे. बहुसंख्य ठिकाणी म्युन्सिपाल्टीच्या चांगल्या चांगल्या मोक्याच्या जागांना मी म्युन्सिपाल्टीचे मॉल किंवा काय काय वेगळ्या गोष्टी डेव्हलप करताना, व्यापारी संकुल होताना बघतोय, जळगावपासून तर मुंबईपासून तर सगळीकडे. असं शासनाचं धोरण सध्या आहे. आणि त्यामध्ये तुम्ही KGपासून तर PGपर्यंत हा उपक्रम आणि एवढा चांगला देखणा, कोण्याकाळी खूप कष्टामध्ये तुम्ही राहिला असाल, कौलारू कौलारू म्हणत होते संजय सर, पण आता तुम्ही इतक्या चांगल्या इमारतीमध्ये राहता, याच्यामध्ये तुम्हाला शिकवायला शिकायला मिळतंय, सगळ्या सोयी सवलती आहेत. तर अशा तऱ्हेच्या शाळांची जपवणूक झाली पाहिजे. कारण की कर्मवीर भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुख जागोजागी महाराष्ट्रामध्ये सांगतो, मुख्यतः मी देशभर फिरतो, पण शिक्षणाचं असं व्रत घेऊन काम करणारी महर्षी माणसं केशवरावांपासून तर ह्या सगळ्या महर्षींपर्यंत महाराष्ट्रच आहे.
अपवादात्मक बाकीच्या दक्षिणेत एखाद दोन ठिकाणी असतील, पण महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर बहुजन समाजाला शिक्षणाची संधी मिळावी म्हणून कितीतरी लोकांनी आपल्या आयुष्याला वाहून घेतलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात अद्ययावत नाव कर्मवीर भाऊराव पाटलांचं आहे. त्यांनी बाकी काही केलं नाही आयुष्यामध्ये, राजकारण नाही की कुठलं काही नाही, त्यांनी पूर्ण आपल्या रयत शिक्षण संस्थेला आज तो प्रचंड महावृक्ष झालेला आहे. तर अशाच तऱ्हेचे पंजाबरावांच्या संस्थेत एकदा मला मुख्य पाहुणा म्हणून जायचा योग आला त्यांच्या जयंती की पुण्यतिथीला. तर पंजाबरावांच्या बद्दलचं जेव्हा मी त्यासाठी जाण्यासाठी वाचलं, पंजाबराव जरी केंद्रीय कृषी मंत्री झाले होते, पंजाबरावांचं जरी अजून मोठं राजकारण असलं तरी पंजाबरावांनी शिवाजी शिक्षण संस्थेच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये मुठमुठ धान्य द्या असं म्हणून पोते घेऊन थैल्या घेऊन प्रवास केलेला आहे आणि लोकांकडनं आपले छात्रावास किंवा आपले हॉस्टेल्सचे मुलं थोड्या कमी पैशामध्ये खाऊ शकावेत अशी भिक्षांदेही पण केलेली आहे पंजाबराव देशमुखांनी. म्हणजे या सगळ्या लोकांनी या सगळ्या संस्था आज ज्या नावारूपाला आलेल्या दिसतात, पंजाबरावांच्या काढलेल्या संस्थेची एकदा मी मिरवणूक पाहिली, माझं शिक्षण अमरावतीला झालंय, संपता संपेना, म्हणजे एखाद्या विश्वविद्यालयापेक्षा पण मला वाटतं शिवाजी शिक्षण संस्थेचा पसारा दांडगा आहे. तर अशा संस्था महाराष्ट्रामध्ये ज्या विकसित झाल्या गेल्या 60, 70, 75 वर्षामध्ये, त्याच्यामध्ये सेवादल शिक्षण संस्था देखील एक आहे. केशवरावांनी आपल्या जीवनाचा जवळपास मला वाटतं सगळाच जो काही आहे तो, जरी ते सेवादलाचे पदाधिकारी होते, सेवादल त्यांनी तिथं वृक्ष लावून धरला, पण या संस्थेला त्यांनी वाढवण्यामध्ये आणि पठाण गुरुजी जे सेवादलाचे ते पण गुरुदेवी होते, मी चूक नसेल तर ते मला वाटतं अध्यक्ष पण होते सेवादलाचे, दलपती होते ते, तर महाराष्ट्राचे बहुतेक, कारण की राष्ट्रीय पातळीवरती दुसरे दलपती होते. तर अशा तऱ्हेची ही संस्था जपवलेली आहे, त्यांनी वाढवलेली आहे आणि आज तुम्ही त्या संस्थेचे सगळे शिक्षक शिक्षिका म्हणून काम करता.
मित्रांनो, केशवरावजी शेंडे यांनी सेवादल शिक्षण संस्थेमध्ये जे कार्य आतापर्यंत केलेलं आहे ते कार्य अद्वितीय असं आहे. पठाण गुरुजींच्या समवेत, झाडे गुरुजींच्या समवेत त्यांनी सेवादल शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवली. सुरुवातीला गेवबाबू आवारीच्या घरी ही शाळेची सुरुवात झाली आणि त्यानंतर शासनातर्फे हा 2 एकराचा प्लॉट जेव्हा मिळाला 1962ला, तेव्हा त्यांनी त्यांच्या व्यवसायामधून तिथे कवेलूची एक बिल्डिंग ह्या बाजूला आणि त्या बाजूला अशी तयार केली आणि विदर्भ बुनियादी हायस्कूल ज्युनियर कॉलेज इथे सुरू झालं. सुरुवातीला ज्युनियर कॉलेज नव्हतं, हायस्कूल होतं, नंतर प्राथमिक शाळा आली, नंतर ज्युनियर कॉलेज आलं, नंतर सेवादल महिला महाविद्यालय आलं. आणि जसजशी ही प्रगती होत गेली तसतशी ह्या शाळेची प्रगती सुद्धा, ह्या इमारतीची प्रगती सुद्धा होत गेली. पठाण गुरुजी 84 पर्यंत अध्यक्ष होते, संस्थापक अध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकालामध्ये प्राप्त परिस्थितीमध्ये ही कवेलूची बिल्डिंग तयार झाली, परंतु त्यांनी स्वप्न पाहिलं पठाण गुरुजींनी की तळागाळातल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलामुलींसाठी शिक्षणाची सोय व्हावी आणि त्यांनी अद्ययावत शिक्षण इथे घ्यावं या संस्थेमध्ये. ते स्वप्न माननीय केशवरावजी शेंडे यांनी पूर्ण केले. 84 साली गुरुजींच्या निधनानंतर केशवरावजी शेंडे यांची अध्यक्ष म्हणून संस्थेत निवड झाली आणि त्या सालापासून त्यांनी एक चंग बांधला की गुरुजींचं स्वप्न मला पूर्ण करायचं आणि त्या ध्येयाने वेडं होऊन त्यांनी हे काम सुरुवात केली. सुरुवातीला त्या कॉर्नरपासून वसंतदादा पाटील यांच्या हस्ते शिलान्यास झाला आणि काम सुरू झालं. यामध्ये प्रामुख्याने मला एक नाव घ्यावंसं वाटेल, केशवरावजी पडोळे यांचं. त्यांनी ह्या कार्यामध्ये म्हणजे एक इंजिनियर म्हणून एक त्यांनी ह्या बिल्डिंगच्या कामाचं धुरा आपल्या हाती घेतली आणि कोणत्याही पद्धतीचा विलंब न लावता ह्या संस्थेची बिल्डिंगची कामास सुरुवात झाली. सुरुवात झाली, पहिलं एक टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा आणि पाचवा शेवटचा टप्पा जी इमारत तुम्हाला दिसतंय सेवादल भवन, ही 2005 पर्यंत ह्या इमारतीचं काम सुरू झालं. मित्रांनो, ह्या कामामध्ये केशवरावजी शेंडे यांचा सक्रिय सहभाग होता. आर्थिक पाठबळ त्यांनी दिलं, आपली प्रॉपर्टी इथे पणास लावली. त्यांनी कुटुंबियाला सांगितलं की माझ्यापासून तुम्हाला तुमच्यासाठी घर आहे, याच्यानंतरचा जो काही माझी आय होईल ते मी या संस्थेसाठी लावणार. तर मित्रांनो, हे साकार रूप तुम्हाला दिसत आहे. ह्या साकार रूपामध्ये प्रायमरी पासून तर PhD पर्यंत शिकण्याची सोय त्यांच्या अथक प्रयत्नांनी झालेली आहे.